नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील मागील वर्षीच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत म्हणून शासनाकडून अर्थसहाय्य देण्याबाबत घोषणा केलेली होती. मित्रांनो, आता पात्र शेतकऱ्यांच्या नावाची यादी ही ऑनलाईन गावनिहाय उपलब्ध झालेली असून यादी ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवरती कशा प्रकारे पाहायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, आपल्या गावातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावाची यादी पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या वेबसाईटला ओपन केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे तुम्हाला दिसत नसेल, अशा वेळी तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय आहे, त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर सर्च म्हणून पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी फार्मर सर्च या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी फार्मर लॉग इनचा पर्याय तुमच्यासमोर आलेला दिसून येईल. तर या ठिकाणी मित्रांनो तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला या रकान्यात टाकायचा आहे आणि खाली या ठिकाणी get O T P for Aadhaar verification या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती टेक्स्ट मेसेज स्वरूपामध्ये एक संदेश पाठविण्यात येईल आणि त्या संदेशामध्ये तुम्हाला ओ टी पी पाठविण्यात येईल. तो ओ टी पी या रकान्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर verify O T P for Aadhaar या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे आधार व्हेरीफाईड सक्सेसफुली झाल्याचा मेसेज या ठिकाणी येईल. तर ओके या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला डिव्हिजन म्हणजेच विभाग निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ज्या विभागामध्ये येता तो विभाग तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे जिल्हा निवडण्याचा या ठिकाणी पर्याय आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोर तालुका निवडण्याचा सुद्धा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचा तालुका हा निवडायचा आहे.
तालुका निवडल्यानंतर समोर व्हिलेज म्हणजेच तुमचं गाव निवडण्याचा या ठिकाणी पर्याय आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुमचं जे गाव आहे ते गाव या यादीमध्ये तुम्ही शोधायचं आहे आणि ते गाव निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्चचा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुमच्या समोर या ठिकाणी सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकरी जे आहे, जे की अनुदानाकरिता पात्र आहे, त्यांच्या नावाची यादी तुम्हाला या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. तसेच मित्रांनो या ठिकाणी क्रॉप नेम मध्ये सोयाबीन तसेच कापूस या ठिकाणी कोणते पीक संबंधित शेतकऱ्याने लावलेले आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. काही शेतकऱ्यांची नावं या ठिकाणी डबल आलेली तुम्हाला दिसून येतील. त्याचं कारण म्हणजे अशा शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड सुद्धा केलेली असेल आणि कापूस या पिकाची सुद्धा लागवड केलेली असेल. तर मित्रांनो या ठिकाणी या यादीला संपूर्ण पाहण्याकरिता या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पेज क्रमांक दिसून येतील. या पेज क्रमांकावरती तुम्ही जसजसं क्लिक करत जाणार तसतसे पुढचे पेज या ठिकाणी यादीचे ओपन झालेले तुम्हाला दिसत जाईल. तसेच किंवा तुम्ही या नेक्स्ट बटनवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही पुढचं पेज या ठिकाणी ओपन करू शकता. जसं की आता एक नंबरचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. मी नेक्स्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर दोन क्रमांकाचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण गावाची यादी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच तुमचं नाव सुद्धा या यादीमध्ये तुम्ही शोधू शकता. मित्रांनो एक बाब या ठिकाणी महत्त्वाची आहे, या यादीमध्ये ज्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे ई पीक पाहणी केलेली होती त्याच शेतकऱ्यांची नावं या ठिकाणी सध्या उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांनी मॅन्युअली मागून फॉर्म भरून दिलेले आहेत त्यांची नावं या ठिकाणी या यादीमध्ये अद्याप उपलब्ध झालेले नाही. ते नावं सुद्धा लवकरच या ठिकाणी या यादीमध्ये पुढे तुम्हाला पाहायला मिळतील.
तर मित्रांनो हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.